आजचा आपला विषय आहे माझे मूळ गाव, मूळ घर. मी जन्माला येण्याच्या आधी कोठे होतो आणि हा देह ठेवल्यानंतर मी कोठे जाणार? कारण का हे मृत्यू लोक या ठिकाणी आम्ही प्रवासी आहोत, मग आम्ही रहिवासी कुठले आहोत याचा शोध घेणं हे मानव जन्मामध्ये साध्य होऊ शकतं. त्याचा शोध घेऊन त्याचा पत्ता आपल्याला प्राप्त करणं गरजेचं आहे. म्हणून संत प्रमाण देतात, राहोनिया घरा घर दिसेना मला, दाखवा दाखवा घर माझे मला. जन्म घेण्याच्या आधी कोठे राहिला, 9 महिने आईच्या उदरी राहिला. घडविताना कोणी पाहिले का मला, दाखवा दाखवा घर माझे मला. हाडा मासाचा पुतळा कोणी बनविला, त्याला सावळा रंग हा कोणी दिला. घडविताना कोणी पाहिले का मला, दाखवा दाखवा घर माझे मला. मला ते घर प्राप्त करून घ्यायचंय, पाहायचंय. एक छोटासा दृष्टांत ठेवतो. एक जोडपे भाड्याच्या घरामध्ये राहत असते. त्यांना सदोदित वाटायचं आपल्याला स्वतःचं 10 बाय 10ची का एक रूम, एक खोली असावी. कारण एक दिवस जो भाड्याच्या घरामध्ये राहतोय त्या घराचा मालक आपल्याला ते खोली, ते घर खाली करायला सांगेल, तेव्हा आपलं स्वतःची रूम असावी. अगदी तद्वत प्रमाणे हा 5 तत्वाचा देह आणि या देहाचा मालक एक दिवशी आपल्याला हे घर खाली करण्यास सांगणार आहे, तेव्हा आम्हाला आमच्या स्वतःच्या घराचा पत्ता माहीत असणं गरजेचं आहे. त्या घराचा जर पत्ता आम्हाला माहीत नसेल तर आमची फार मोठी फसगत आहे. कारण का आम्हाला त्या घराचा पत्ता याच जन्मामध्ये शोधून घेणं गरजेचं आहे. कारण का ते घर कसं आहे, ते घर असं आहे की बहुमोल तुझे घर आहे, एक रस जे राहे सदा. बहुमोल तुझ्या या घराला सूर्य चंद्र नाही उपमा. बहुमोल या तुझ्या घराला लागेना पाऊस वारा. बहुमोल तव घरामध्ये या दुःख चिंतेला नाथार.
ते असं घर आहे, एक रस राहतं तिथं, सूर्य चंद्र हे उपमा नाही, त्या ठिकाणी पाऊस नाही, वारा नाही, त्या घरामध्ये दुःख नाही, चिंता नाही. अशा घराचा पत्ता आम्हाला शोधायचा आहे. त्या घरामध्ये जर आम्ही या जन्मामध्ये त्या घराचा पत्ता जर नाही शोधला तर पुढं समजावून सांगतात की अविनाशी घर जो ना जाणी, जीवन त्याचे व्यर्थ असे. अविनाशी घर जो ना जाणी, यमराजा त्या मारित असे. अविनाशी घर जो ना जाणी, पदोपदी ठोकर खातो. अविनाशी घर जो ना जाणी, 84 चक्कर फिरतो. या मानव जन्मामध्ये आल्यानंतर आम्ही त्या अविनाशी घराला जर नाही जाणून घेतलं तर आम्हाला यमराजा मारल्याशिवाय सोडत नाही. आम्हाला पदोपदी ठोकर खावी लागणार आहे, आम्हाला 84चं चक्कर फिरावं लागणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीतून मुक्त व्हावं असं वाटत असेल तुकाराम महाराज सांगतात, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला कुठल्या घराचा शोध आणि पत्ता समजावून सांगत होते? तुकाराम महाराज कोणत्या घराकडे गेले, कोणत्या गावाकडे गेले, त्या गावाचा त्या घराचा पत्ता आम्हाला याच मानव जन्मामध्ये येऊन साध्य आणि सफल करायचा आहे. जर नाही सफल केला तर आम्हाला जीवनामध्ये दुःख आहे, 84चा भोग आहे. आणि हे जर सगळं द्वंद्वातनं चुकायचं असेल तर ज्ञान सद्गुरूचेच मानवा घर देवाचे दाखविते, ज्ञान सद्गुरूचेच मानवा मुक्ती मार्गा भेटविते. ते ब्रह्मज्ञान तुम्हा आम्हाला त्या घराचा शोध आणि पत्ता देतंय, मुक्ती मार्गावर नेऊन सोडतंय. की ते घर असं आहे की मिळेल आयुष्या घरी ठिकाणा, जे जगती शाश्वत आहे, अवतार जगत हे स्वप्नची सारे, एक सत्य हरी आहे. त्या घराचा शोध घेणं गरजेचं आहे. हेच तुझे असली घर आहे, हेच असे तव रूप महान, परी गुरुविण अशक्य होणे, निज सामर्थ्ये याचे ज्ञान.